नुकतेच काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केलेले माजी नगरसेवक हृदयनाथ उर्फ पप्पू भोईर यांच्या घरगुती गणपती बाप्पाच्या दर्शनाला भक्तांची रांग लागली होती. तर पर्यावरणपूरक असं देखावा त्यांनी आपल्या गणपती बाप्पासमोर साकारलाय. यावेळेस माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की गणपती बाप्पा हा खड्डे पडलेल्या रस्त्यातून आला आणि जाताना सुद्धा खड्ड्यातूनच जातो की काय अशी आम्हाला शंका आहे. कारण की रस्त्यावर पडलेले प्रचंड खड्डे, लोकांना होणारा त्रास आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि गणपती बाप्पाने खड्डे बुजवण्यासाठी महापालिकेला सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना गणरायाचरणी केली.
सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो की गणपतीच्या सणाच्या निमित्ताने आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ह्या आधीच्या मॅडम ज्या होत्या आपल्या इंदुराणी जाखड आणि आत्ताचे जे आयुक्त आहेत गोयल साहेब, ह्या दोघांनाही माझं पत्र गेलेलं आहे. ग- गुप्ते रोड आणि इतर काही रस्ते आहेत आपल्या कल्याण डोंबिवलीतले, म्हणजे गणपती बाप्पा आणताना पण अ, विघ्न आणतो असं रस्ते अ, झालेले आहेत आणि जातानाही तसेच मला वाटतं राहतील. तर ह्याच्याकरता प्रशासनाने लक्ष घालून ते रस्ते लवकरात लवकर दुरुस्त नाही पण चांगल्या पद्धतीने काम करून ते पूर्ण करावे अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. गणपती बाप्पाने महा महापालिकेला सद्बुद्धी द्यावी की हे कल्याण डोंबिवलीतले जी रखडलेले रस्ते इतर गोष्टी आहेत त्या व्यवस्थित व्हाव्या, ही सद्बुद्धी द्यावी प्रशासनाला. धन्यवाद.